एम चोपन्न मराठी एकशे चोवीस व्यावसायिक लेखन प्रथम सत्र पुस्तक एक माहितीपर लेखन. आता ह्या माहितीपर लेखनामध्ये आधुनिक इलेक्ट्रॉनिक माध्यमांसाठी जे लेखन आहे ते आपण बघूया. तर आकाशवाणी किंवा रेडिओ पहिलं जे माध्यम आहे आधुनिक इलेक्ट्रॉनिक माध्यमांसाठी जे लेखन करण्यासाठी माध्यम आपण आकाशवाणी किंवा रेडिओ. आता ह्या इलेक्ट्रॉनिक माध्यमाचा पहिला आविष्कार मार्कोनी या इटालियन भौतिकशास्त्रज्ञाने अठराशे पंच्याण्णवमध्ये रे रेडिओ लहरींचा शोध लावला. आकाशवाणी हे श्राव्य माध्यम आहे. त्यानंतर त्याचा जगभरात प्रचार आणि प्रसार झाला. भारतात एकोणावीसशे सव्वीस साली प्रसारण सुरू झाले. ऑल इंडिया रेडिओ या नावाने सूचना आणि प्रसारण मंत्रालयाकडून पुढच्या काळात रेडिओ अधिक गतीने कार्यान्वित झाला. आकाशवाणीचे प्रक्षेपण ऐकणे सुलभ झाले. नंतर रेडिओसारख्या श्राव्य माध्यमासाठी लेखन करताना लेखकाला खूप काळजी घ्यावी लागते, कारण रेडिओचा श्रोता हा वेगवेगळ्या स्तरातला असतो, तो निरक्षरही असू शकतो. त्यामुळे श्रोतावर्ग लक्षात घेऊन लेखकाने लेखन करणे गरजेचे असते. रेडिओ पत्रकारिता हा स्वतंत्र विषय आहे. वार्ताहर, वार्ता लेखक, वार्ता संपादक आणि निवेदन हे काही घटक या पत्रकारितेशी जोडलेले असतात. रेडिओसाठी नभोनाट्य, श्रुतिका, भाषणे, वृत्तांत, सांगीतिका कार्यक्रम, रूपक इत्यादी प्रकारचे लेखन करावे लागते. नभोनाट्य म्हणजे रेडिओ प्ले. लेखन करताना वेशभूषा, नेपथ्य, पात्रांचं दृश्य, हालचाली, प्रकाशयोजना या गोष्टींचा आधार घेता येत नाही. तेव्हा लेखकाला संवाद, ध्वनिसंकेत आणि संगीत या बाबींचा आधार घेऊन सूचक आणि प्रभावी लेखन करावे लागते. नभोनाट्याचे कथानक गतिमान असायला हवे. रूपक आणि श्रुतिका लेखन करतानाही निवेदन संवाद महत्त्वाचा ठरतो. रेडिओसाठी जाहिरात लेखन खूप मोठ्या कौशल्याचे काम असते. इथे दृश्यात्मकतेचा अभाव असतो. आकाशवाणीवरची जाहिरात ही कानातून मनात उतरायला हवी असे म्हटले जाते. जाहिरातीचे लेखन करताना लेखकाचे उत्पादन किंवा वस्तू ग्राहकांना विचार करायला हवा. वेळेनुसारच संहिता तयार करावी लागते. त्यानंतर दुसरं इलेक्ट्रॉनिक माध्यम म्हणजे दूरदर्शन. आता दूरदर्शन भारतामध्ये पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे ब्याऐंशी रोजी इन्सॅट एक अ हा पहिला उपग्रह अंतराळात सोडण्यात आला आणि या उपग्रहामुळे भारतात दूरचित्रवाणी प्रसार सुविधात क्रांती झाली.
आता antenna, cable, set top set top बॉक्सपासून wifi, T V हा सगळा प्रकार थक्क करणारा आहे. टी व्ही संचातही मूलभूत क्रांती झाली. L C D, L E D असे नवीन मॉडेल बाजारात उपलब्ध आहेत. टी व्हीमुळे ज्ञानविज्ञानाच्या कक्षा रुंदावल्या गेल्या. तर वाचन संस्कृतीचा ऱ्हास झाला. इथपासून ते माणसाची सर्जनशीलता संपली. इथपर्यंत वेगवेगळ्या स्वरूपाच्या चर्चा सतत घडत असल्या तरी माध्यम काळ काळानुरूप अधिकाधिक प्रभावी होत आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया ही संकल्पना टी व्ही वाहिन्यांमुळे अधिक चर्चेत आली. बातम्या, चित्रपट, राजकारण, क्रीडा, शैक्षणिक, धार्मिक अशा प्रकारचे स्वतंत्र चॅनेल्स अस्तित्वात असल्यामुळे प्रेक्षकांची अधिक सोय झाली. टी व्ही वाहिन्यांसाठी लेखन करणाऱ्यांची मोठी मागणी असते. पत्रकारितेच्या क्षेत्रात कौशल्य दाखवू इच्छिणाऱ्यांना इथे संधी आहेच. त्याचबरोबर विविध मालिकांचे नियमित लेखन, वार्तापत्रे, बातम्या, जाहिराती, गीतलेखन यासाठी अनेकांना संधी असते. श्रवण, लेखन आणि वाचन अशा तिन्ही भाषिक कौशल्यांना इथे महत्त्व असते. बातमी लेखन आणि सादरीकरण हे स्वतंत्र भाग आहेत. बातम्यांचे वैशिष्ट्यपूर्ण भाषेत लेखन करणे हे वृत्तसंपादकाच्या भाषिक कौशल्याचा भाग असतो. बातम्यांमधील वेळी सुटसुटीत आणि लहान असावीत विधाने. आणि त्यानंतर लांबलचक वाक्य लांबलचक वाक्य वाचताना निवेदकाला, प्रेक्षकांनाही गैरसोयीचे ठरत असतात. लेखन करताना कर्ता, कर्म, क्रियापद नियमानुसार असावेत. बातमीची संहिता आणि उपलब्ध चित्रफिती किंवा छायाचित्र यांचा योग्य वेळ घालून मेळ घालून बातमीचे सादरीकरण करायला हवे. त्यानंतर इंटरनेट, तिसरा जो प्रकार, तर इंटरनेटमध्ये ईमेल आणि वेब पोर्टल हे दोन महत्त्वाचे भाग आहेत. इंटरनेट हे असे प्रभावी माध्यम आहे ज्यामुळे संपूर्ण जग जोडले गेले. संगणकापर्यंतच मर्यादित असलेले इंटरनेट आज प्रत्येक व्यक्तीच्या खिशात आहेत. मोबाईल, स्मार्टफोन, इंटरनेट पुरवल्यामुळे इंटरनेटचे जग प्रचंड विस्तारित झाले. विद्यार्थी असो की गृहिणी, उद्योजक असो की राजकारणी, शेतकरी असो की व्यापारी, साहित्यिक असो की कलावंत, जवळपास प्रत्येकाकडे मोबाईल आहे, इंटरनेटही. आणि इंटरनेट हे माहितीचे असे भांडार आहे जिथे शोधकर्त्याला कधीच विनमुख व्हावे लागत नाही. लाखो करोडो प्रकारचे संकेतस्थळ उपलब्ध असल्यामुळे ज्ञान आणि माहितीचा अजिबात तुटवडा होत नाही आणि वेळ काळाची म कोणतीच मर्यादा या क्षेत्राला नाही. इंटरनेटमुळे संपूर्ण जग एक बाजारपेठ झाली. तसेच सामान्यातल्या सामान्य व्यक्तीला आपल्या आविष्कारासाठी एक ठिकाण मिळाले आहे. इंटरनॅशनल नेटवर्क या शब्दापासून इंटरनेट हा शब्द तयार झाला. अमेरिकेच्या संरक्षण मंत्रालयाने सर्वप्रथम इंटरनेटची रचना एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मांडली. एका कॉम्प्युटरमध्ये साठवलेली माहिती दुसऱ्या कॉम्प्युटरमध्ये जलद गतीने पाठवता यावी ह्या हा याचा उद्देश होता. आज घडीला जगात अनेक नेटवर्कची निर्मिती झाली असून कोट्यवधी युजर्स एकमेकांना जोडले गेले आहेत. इंटरनेट कोणत्याही स्वरूपाची माहिती, पुस्तके, व्हिडिओ फाईल, चित्रपत्रे क्षणात इतरत्र पाठवता येऊ शकतात.
इंटरनेट ही सर्वात मोठी माध्यम क्रांती. इंटरनेट सुविधा देणाऱ्या अनेक कंपन्या भारतात आहेत. ईमेल, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, चॅटिंगच्या माध्यमातून एकमेकांशी संपर्क करणे खूप सोपे झाले. इंटरनेट ही कागदविरहित ऑनलाईन संस्कृती आहे. घरबसल्या अनेक गोष्टी इंटरनेटमुळे प्राप्त होतात. मुलाखती किंवा चर्चासत्रात सहभाग आता बसल्या बसल्या जागी घेऊ शकता येतो. तंत्रज्ञानाचा हा विकास थक्क करणारा email, blogs, Twitter, Facebook, Hike, WhatsApp अशा सामाजिक माध्यमांचा आविष्कार आहे आता माणसाच्या जगण्याचा एक भाग झाला आहे. शिक्षण, व्यापार, उद्योग, विक्री, वितरण, उत्पादन, वैद्यकीय सेवा, पैशाचे आदानप्रदान अनेक बाबींसाठी इंटरनेट वापरतात. तर अर्थात इंटरनेटचा वापर आपल्याला वेगवेगळ्या विश ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टीसाठी वापरता येतो. त्यानंतर ईमेल. आता इलेक्ट्रॉनिक मेल म्हणजे ईमेल. इंटरनेटमुळे ईमेल पाठवणे खूप सा सोपे झाले. ईमेलला स्वतंत्र I D असतो, त्यामुळे ई पत्रांची देवाणघेवाण करता येते. पूर्वी ज्याप्रमाणे पत्रव्यवहार होत असते तशी देवाणघेवाण म्हणजे ईमेल होय. मात्र पत्रव्यवहारासाठी ज्या काही प्रक्रिया होतात ते इथे नसतात. फक्त टाईप करा आणि पाठवा. ईमेलमुळे टपाल, फॅक्स या गोष्टी एकदमच कालबाह्य ठरल्या. दररोज बदलत जाणाऱ्या नव्या तंत्रज्ञानामुळे ईमेल ईमेलद्वारे text, voice, fax, pictures, attachment या बाबी देखील पाठवता येतात. ईमेलसाठी स्वतंत्र I D जे ओळख पत्ता आवश्यक असतो. त्यासाठी वेगवेगळ्या कंपन्यांची सेवा घेता येते. उदाहरणार्थ रेडिफ, याहू, जीमेल इत्यादी या कंपन्या एका विशिष्ट प्रकारचे खाते देतात. जसे की P Vitthal one hundred seventy five at Gmail dot com हा जी ईमेलच्या माध्यमातून विचारांची, संदेशाचे आदान प्रदान होत असते. त्यानंतर वेब पोर्टल. आता वेगवेगळ्या संस्था आणि शासनाचे स्वतंत्र वेब पोर्टल म्हणजे संकेतस्थळ असतात. उदाहरणार्थ महाराष्ट्र शासनाचे W W W Maha news dot government in या नावाने वेब पोर्टल आहे. या वेब पोर्टलद्वारे महाराष्ट्र शासनाच्या विविध खात्यांची संपूर्ण माहिती, एवढेच नव्हे तर महाराष्ट्राच्या भौगोलिक, ऐतिहासिक स्वरूपाची माहिती ते आपल्याला वाचायला मिळते. हे वेब पोर्टल ऑनलाईन असून ते शासनाचे मुखपत्रच आहेत. शासनाचे विविध भाग, योजना, पुरस्कार, मंत्री, सचिव, प्रमुख अधिकारी यांच्याबद्दलच्या सर्व माहिती इथे वाचायला मिळतात. लोकराज्य शासनाचे मुद्रित मासिक आहे. तसेच महान्यूज इलेक्ट्रॉनिक माध्यम आहे. विशेष म्हणजे या वेब पोर्टलवर वर्तमानपत्राप्रमाणेच विविध स्तंभ, सदर लेखन, छायाचित्र इत्यादींची माहिती मिळते. वाय माहिती संचालनालयाचे यावर नियंत्रण असून यावर माहिती सतत अपडेट केली जाते. मराठीतल्या विविध लेखकांकडून नाविन्यपूर्ण विषयावर लेखन मागून ते तिथे प्रसिद्ध केले जाते. विशेष म्हणजे या वेब पोर्टलवरून माहिती इतर दैनिक, साप्ताहिक यांनी निःशुल्क पुन्हा प्रकाशित करता येते. फक्त ही माहिती प्रकाशित करताना महान्यूजवरून साभार असा उल्लेख आवश्यक असतो. भाषा, साहित्य, संस्कृती, क्रीडा, शिक्षण, आरोग्य, कृषी, सहकार, उद्योग अशा वेगवेगळ्या विषयांवर अनेक निमं नियम निमंत्रित लेखक इथे ऑनलाईन लेखन करतात. उदाहरण म्हणून आपण वेब पोर्टलवरील आपली मराठी या स्तंभात प्रस्तुत लेखकाने लिहिलेला भाषाविषयक असा हा लेख बघा, भाषा एक व्यवस्था.
आता वेब पोर्टलमधले लिहिले लिहिलेला लेख आहे. भाषा एक व्यवस्था. भाषेशिवाय मानवी व्यवहार अपूर्ण असतो. माणूस भाषा घडवतो आणि भाषेमुळे माणूस घडतो असे म्हणता येईल. भाषा नसती तर मानसिक क्रिया शून्य बनली असते. त्यांचे दैन दैनंदिन व्यवहारही पशुवत झाले असते. अशा प्रकारचा हा लेख आहे. म्हणजे मी थोडक्यात सांगते. आता आपण जर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.